आणि एक महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती येते. हुतात्मा बहिर्जी स्मारक महाविद्यालयाच्या सचिवपदी सोपानराव नादरे हे आता कायम राहणार आहेत. तब्बल चौदा वर्षानंतर सोपानराव नादरे यांचा संघर्ष संपलाय. सोपानराव नादरे यांचं बहिर बहिर्जी स्मारक महाविद्यालयामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. जयप्रकाश दांडेगावकर विरुद्ध सोपानराव नादरे असा संघर्ष चौदा वर्षापूर्वी निर्माण झाला होता. हुतात्मा बहिर्जी स्मारक महाविद्यालयाच्या सचिवपदी आता सोपानराव नादरे हे कायम राहणार आहेत. न्यायालयीन लढाई चौदा वर्षानंतर सोपानराव नादरे यांनी आता जिंकली आहे. हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्था वापटी या सेवाभावी संस्थेत मागील चौदा वर्षापासून सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि संस्था सचिव सोपानराव नादरे यांच्यामध्ये न्यायालयीन वाद होता. दोन हजार बारामध्ये बोगस सभासद असल्याने संपूर्ण कार्यकारी मंडळाला विश्वासात न घेतल्यामुळे संस्था सचिव सोपानराव नादरे हे उच्च न्यायालयामध्ये गेले होते आणि अखेर उच्च न्यायालयाने सोपानराव नादरे यांना न्याय दिलाय. चौदा वर्षानंतर देखील त्यांचं सचिव पद जे आहे ते उच्च न्यायालयाने कायम ठेवले आणि त्यांचा चौदा वर्षाचा संघर्ष आहे तो आता संपलेला आहे. स्वतः जयप्रकाश दांडेगावकर यांनी सचिवपदाचा कारभार स्वीकारावा यासाठी त्यांना फोन देखील केल्याची माहिती मिळते आणि त्यांच्यावर हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी आणि प्राध्यापकांनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केलेला पाहायला मिळाला. हां सर,
हो भाऊ, अं, साहेब, आज जो सत्कार समारंभ चालू आहे, अं, काय कारण आहे, काय सांगाल?
आजचा सत्कार अरेंज नाही, याच्यातून झालेला आहे सत्कार. आणि आपल्याला हायकोर्टाने निकाल दिल्यामुळं आज हे मी आज चार्ज घ्यायला इथं आलो होतो आणि चार्ज घेतला. हायकोर्टाचे आणि तुमच्या सगळ्याचे आभार मानतो. आणि तसंच आता इथून संस्थेच्या विकासासाठी आपण लक्ष द्यायचं, भांडणात बसायचं नाही, एवढाच तुम्हाला आजचा संदेश देतो.
नेमकं काय कारण होतं हायकोर्टात जाण्याचं, काय प्रकार होता त्यावेळेसचा?
ते जाऊ द्या ना,
नाही, सांगा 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 ना.
होता त्यांनी म्हणजे जनवाडीने एक भाऊच्या मनात नव्हतं कोणा दांडेगाव, पण झाले मिळामिळामध्ये होत असते आणि आपला स्वभाव काय कारणीभूत असेल, कोणाचं न ऐकल्यामुळे कोणाला राग आला असेल, हो होऊ शकते तसं.
हम्म. हम्म.
कुठलं पद आहे, कुठली संस्था आहे?
हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्था वापटी आणि इथलं सचिवपद मला कायम ठेवलं, मेंबरशिप कायम ठेवली हायकोर्टाने.
हम्म.
ते जातील सुप्रीम कोर्टात, गेले तरी काय होत नाही. आता स्टे कारण इथं सगळं व्हॅकेट केलेलं आहे.
हम्म.
आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून मागेला भेदभाव सगळं सोडून देऊन संस्थेच्या विकासासाठी काम करायचं.
हम्म.
नादरे साहब तुम आगे बढ़ो, नादरे साहब तुम आगे बढ़ो.